नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात आपला विदर्भ लाईव्ह. नवी मुंबईच्या उलवे परिसरात पोलिसांची मोठी कारवाई करत पिस्तूल आणि जिवंत काडतुसासह दोन जणांना अटक केली आहे. उलवे पोलिसांचे पथक रात्रीच्या पेट्रोलिंग दरम्यान संविधान चौकाजवळ गस्त घालत असताना ही कारवाई करण्यात आली. पोलिसांनी एका व्यक्तीच्या हातात पिस्तूल पाहिली आणि तत्काळ त्याची झडती घेतली. त्यांच्याकडून 8 जिवंत काडतुसे आणि पिस्तुलांमध्ये भरलेली 3 काडतुसे जप्त करण्यात आली आहेत. प्राथमिक चौकशीत समोर आले की हे पिस्तूल विकास त्रिपाठी यांचं असून त्यांच्याकडे उत्तर प्रदेश सरकारचा परवाना आहे. मात्र तो परवाना केवळ उत्तर प्रदेश राज्यापुरताच मर्यादित असून महाराष्ट्रात पिस्तूल घेऊन येण्यासाठी त्यांनी कोणतीही अधिकृत परवानगी घेतली नव्हती. विशेष म्हणजे विकास त्रिपाठीने हे पिस्तूल प्रवीण पांडे यांच्याकडे ठेवण्यासाठी दिलं होतं. पोलिसांनी दोघांना अटक करून त्यांच्या ताब्यातून एक कार, एकूण सुमारे 6,92,000चा मोबदला जप्त केला आहे. सध्या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. नवी मुंबईच्या उलवे परिसरात पोलिसांची मोठी कारवाई. संविधान चौकाजवळ दोन संशयितांना पिस्तुलासह अटक. 11 जिवंत काडतुसे, एक पिस्तूल आणि जवळपास 7 लाखाचा मोबदला जप्त. उत्तर प्रदेशातील परवाना असलेलं पिस्तूल महाराष्ट्रात बेकायदेशीरपणे आणलं गेलं होतं. दोघांविरोधात गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू आहे.
उलवे पोलीस स्टेशन इथे दिनांक 11/9/2025 रोजी रात्रीची गस्त चालू असताना सकाळी 4:15 एक गाडी अडवण्यात आली. त्याच्यात त्या लोकांना आम्ही तपासले असता गाडीमध्ये एका इसमाच्या कमरेला रिव्हॉल्वर मिळून आली. त्या संबंधात त्याला विचारले असता त्यांनी ते मालकाची रिव्हॉल्वर आहे व त्याचं लायसन आहे असे आम्हाला सांगितले. त्याला तात्काळ ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणले. त्याच्यानंतर त्याच्या मालकाला बोलवलं असता त्याच्या मालकाचं लायसन हे UP स्टेटसाठीच फक्त होतं, महाराष्ट्रासाठी नव्हतं आणि म्हणून उलवा पोलीस स्टेशनला त्याबद्दल गुन्हा दाखल केला आहे. 67/25 भारतीय हत्यार कायदा 1959 चे कलम 3, 25, 30 सह महाराष्ट्र पोलीस कायदा 1951चे कलम 37(1), 135 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला.
त्याच्या रिव्हॉल्वरमध्ये 3 काडतूस लोडेड होते आणि 8 काडतूस पॅकेटमध्ये ठेवलेले होते. त्याच्या रिव्हॉल्वरची किंमत 90,600 रुपये आणि बाकीचे काडतूस असे एकूण सगळं मिळून 92,700 रुपये किमती मुद्देमाल ताबडतोब जप्त करण्यात आला. आरोपींची नावं जी आहेत, प्रवीण कुमार ललताप्रसाद पांडे, वय 32 वर्ष, हा मूळचा राहणारा जौनपूर, उत्तर प्रदेश येथला आहे. ह्याच्या ताब्यात ते रिव्हॉल्वर सापडलं आणि ज्याच्या नावावर लायसन आहे त्याचं नाव आहे विकास घनश्याम त्रिपाठी, वय 45, हा जिल्हा प्रतापगड, उत्तर प्रदेशचा राहणार आहे. एकंदरीत असा प्रकार झाल्याने गुन्हा दाखल करून त्याचा पुढे तपास चालू आहे.